आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राष्ट्रवादी काँग्रेसला कर्जतमध्ये मोठा धक्का बसला असून पक्षातील महत्त्वाचे पदाधिकारी शिवसेनेत दाखल झाले आहेत. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस बॉबी वाघमारे आणि राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस कर्जत शहर उपाध्यक्ष नीरज गायकवाड यांनी आपल्या समर्थकांसह आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यपद्धतीवर व नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेनेत पक्षप्रवेश केला. बॉबी वाघमारे आणि नीरज गायकवाड यांचा युवक आणि विद्यार्थी वर्गात चांगला संपर्क व प्रभाव असल्याने त्यांच्या प्रवेशाने राष्ट्रवादीला मोठा धक्का बसला असून शिवसेनेची ताकद आता आणखीन वाढली आहे. त्यांचा शिवसेनेत प्रवेश हा कर्जतच्या स्थानिक राजकारणात महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान येणाऱ्या काळात आपण सर्वजण एकत्र येऊन कर्जत तालुक्यात शिवसेना आणखीन मजबूत करू. युवक व विद्यार्थ्यांचा सहभाग हा शिवसेनेला नवसंजीवनी देणारा ठरेल, असे आमदार थोरवे यांनी यावेळी बोलून दाखवले. या पक्षप्रवेशाला कर्जत नगर परिषदेचे नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, युवासेना जिल्हाप्रमुख प्रसाद थोरवे, कर्जत शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, उपशहर प्रमुख दिनेश कडू यांच्यासह अनेक पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.